महाबळेश्वर येथे महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. महाबळेश्वरमधील गिरिस्थान नगरपरिषद प्राथमिक शाळा क्रमांक 1 व 2 यामध्ये महाराष्ट्र पत्रकार संघ महाबळेश्वरच्या वतीने पहिली ते पाचवी पर्यंतच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी नगरपालिकेचे आबा ढोबळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष फकीरभाई वलगे, माजी सभापती ॲडव्होकेट संजय जंगम, शिवनाट्य प्रतिष्ठानचे किसनराव खामकर, दी अर्बन बँक संचालक सतीश ओंबळे, महाराष्ट्र पत्रकार संघ तालुका अध्यक्ष राहुल शेलार, उपाध्यक्ष रियाज मुजावर व पत्रकार संघाचे पदाधिकारी, शाळा क्रमांक 1चे नूतन मुख्याध्यापक यशवंत गोळे, शाळा क्रमांक 2चे मुख्याध्यापक जनार्दन कदम, लक्ष्मण महाडिक सर, अर्जुन बनसोडे सर, अंजुम मानकर, तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रईसा शेख मॅडम व आभार प्रदर्शन दत्तात्रय पाडळे सर यांनी केले. यावेळी फकीरभाई वलगे व राहुल शेलार, यशवंत गोळे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांचा गुणगौरव केल्याबद्दल महाराष्ट्र पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान पालकाच्या वतीने श्री ठाणक यांनी केला. या कार्यक्रमाला गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक तसेच विद्यार्थी उपस्थित होते.